New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे थोरात चौकापासून जवळच असलेल्या सहारा सांस्कृतिक सेवाभावी संस्थेच्या पत्र्याच्या शेडमध्ये तीन पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची गावभाग पोलिसांना माहिती मिळाली. त्या ठिकाणी पोलिसांनी बुधवारी रात्री छापा टाकला असता बेकायदेशीरपणे जुगार अड्डा सुरू असल्याचं स्पष्ट झालं. या कारवाईत पोलिसांनी जुगार अड्डा मालक याच्यासह जुगार खेळणाऱ्या तीस जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून जुगाराच्या साहित्यासह एक लाख अठरा हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तसेच या जुगार अड्ड्यावर यापूर्वीही पोलिसांनी कारवाई केली आहे. बेकायदेशीरपणे जुगार अड्डे चालवले जातात आणि त्या ठिकाणी जुगार खेळताना गुन्हे दाखल असलेलेही पोलीस कारवाईत वारंवार मिळून येतात. त्यामुळे पोलिसांनी अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद करण्यासाठी कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.